सावळीद्वार जाळीचं देवाला आसन झालं, विश्रांती करून स्वामी पुढे निघाले. मग सालभटीवरून स्वामी पद्मावतीला आले. तिथं पद्मावती धरण आहे, तपोवन. आणि तिथं स्वामी असताना महादेवाच्या मंदिरामध्ये तिथं साईदेव नावाचा गावातला ब्राह्मण दर्शनासाठी आला. त्यांना स्वामींना पाहिलं आणि त्या स्वामींना विनंती केली की देवा माझ्या इथं चला. स्वामींना जायची इच्छा होती, स्वामींनी होकार दिला आणि तो म्हणला मी तयारी करतो. आणि त्यांनी मग छानपैकी स्वामींना पालखीमध्ये बसवलं, वाजंत्री लावली, येते का लक्षात तुमच्या, बँड, आणि वाजत गाजत स्वामींना घेऊन गेला त्याच्या गावात, म्हणजे मासरूळला. मग मासरूळला गेल्यानंतर तिथल्या गावातल्यांना सांगितलं की गाव सजवा. अगोदर निरोप दिलेलाच होता गाव सजवा म्हणून. मग स्वामी जेव्हा प्रवेश करतात तेव्हा लोकांनी सडा टाकलेला होता, रांगोळ्या काढलेल्या होत्या, तोरणं बांधले होते, गुढ्या उभारल्या होत्या, येते का लक्षात? आणि अशा पद्धतीनं गुढी उभारल्याचा संदर्भ लीळाचरित्रामध्ये आला. अर्थात ही गुढी आजच्या दिवशी उभारलेली नाही. स्वामी मासरूळला गेले तेव्हा गुढीपाडवा नव्हता, पण देव जातात तेव्हा लोकांसाठी नवीन वर्ष, नवीन वर्ष, नवीन जीवन चालू होऊन जातं. ते गुढीपाडवा करून लोकांनी ते गुढी उभारून आनंद साजरा केला. तीच परंपरा आजही चालू आहे. कुणी विशेष गुरु महात्मे जर येत असतील तर त्यांच्या स्वागतासाठी गुढी उभारली जाते. हे गुढी उभारा, गुढी उभारा, सजवा घरदारे, हरिपाळ आले, हे की नाही. चक्रधर स्वामी नगरामध्ये आले तर अशा पद्धतीने स्वागत झालं. भडोचला बी हरिपाळ वापस आले स्मशानभूमीतून, चक्रधर स्वामींनी अवतार घेतला, हरिपाळाचं देव उठवलं, तर आले तेव्हा नगरवासियांनी गुढी उभारून स्वागत केलं. स्वामी अचलपूरला पोचले, रामधरणा राजा, त्यांना गावातल्या लोकांना सांगितलं की तो राजा होता मंडलिक राजा तिथला रामधरणा, त्यांना सांगितलं की मी माझ्या गुरूंना घेऊन येत आहे, गाव सजवा. राजा बोले दल आले, अख्खं गाव तयारीला लागलं आणि अख्ख्या गावातल्या लोकांनी घरं सजवले, म्हणजे घरांना सजवलं, रंग दिला, तोरणं, गुढ्या, आणि असं स्वामींचं स्वागत झालं. तेव्हा गुढ्या उभारल्या गेल्या अचलपूरमध्ये. आणखीन एक संदर्भ तुम्हाला सांगितला होता मी या डोडऱ्याचा, ते डोडवीरा स्वामींच्या काळातलं बुलढाणा जिल्ह्यातलं गाव आहे. तिथं स्वामी पोहोचले त्यावेळेला राघवदेव आहे, तोही तिथला प्रसिद्ध माणूस होता, गावातला प्रतिष्ठित माणूस आहे. त्यांनी स्वामींना विनंती केली गावात चला म्हणून, आणि गावातल्या लोकांना सांगितलं तयारी करायला, बँड लावला, स्वामींना पालखीत बसवलं, स्वतः नाचायला लागला. गावातल्या लोकांनी गुढ्या उभारल्या, तोरणं बांधले, सडा संवर्जन केलं, चौकरंग माळिका भरल्या.
लोक म्हणायचे कोण आले, म्हणायचा माझा 12 भुवनाचा पती आला आणि नाचायचा. तर इतकं जे चांगलं आहे की जे गुरु आपल्याकडे जर आले तर ते आपल्यासाठी नवीन वर्ष आहे, नवीन जन्म आहे, नवीन सुरुवात आहे. चक्रधर स्वामींची अशी जेव्हा स्वामींना गावात नेल्या जातं तेव्हा गुढी उभारून 800 वर्षापूर्वी गुढी उभारल्याचे संदर्भ हस्तलिखित स्वरूपामध्ये लीळाचरित्रात आपल्याला पाहायला मिळतात. राम जेव्हा वनवासातून अयोध्येत आले तेव्हा लोकांनी गुढ्या उभारल्या, हा संदर्भ आहे तो संस्कृतमधला. आणि मराठीमध्ये चक्रधर स्वामी जेव्हा अवतार घेतात आणि त्या भडोचमध्ये जातात तेव्हा गुढ्या उभारल्या. त्याच्यानंतर महाराष्ट्रात काही गावांना गेले तेव्हा त्या गावकऱ्यांनी गुढ्या उभारून स्वागत केलं. म्हणजे गुढ्यांची परंपरा ही फार जुनी आहे. साती ग्रंथामध्ये गुढी शब्द आहे, म्हणजे गुढी शब्द तिथंही बघायला भेटतो आपल्याला. मग याच्यावरून आपण असं लक्षात घेतलं पाहिजे की गुढी ही जुनी आहे असं. पण गुढी उभारावे की न उभारावे, उभारू शकता, तो कुठल्या देवी देवतेचा विधी नाही. पण त्या दिवशी देवी देवतेचा विधी करू नका. म्हणजे कसं, त्या बांबूची पूजा करायची नाही, बांबूला गंधाक्षत लावायचं नाही, बांबूला पूजायचं नाही. गंध अक्षत हे फक्त देवाच्यासाठी विशेषासाठीच वापरायचं, आरती गंधाक्षत. इथं कुठल्या गोष्टीला गंधाक्षत वापरायचं नाही, पूजायचं नाही. गुढी उभारू शकता. कोणीतरी म्हटलं अन्य देवी देवतेचा विधी आहे तर आपण गुढी उभारावी का? का उभारू नये? आपल्या लीळाचित्रामध्ये गुढी आहे, देवाने गुढीचा स्वीकार केलेला आहे, तुम्ही गुढी उभारू शकता. मग ते गंधाक्षत जे आहे ते कुटुंब प्रमुखाला लावा, त्यांच्या हस्ते गुढी उभारा, त्यांना गंध लावा, पण त्या गुढीला पूजू नका आणि नैवेद्य ठेवू नका गुढीच्या जवळ, देवतेचं मध्ये पूजन आणू नका. हा विधी तुम्ही नवीन वर्षाचं स्वागत म्हणूनच करा आणि तुमच्या नवीन जीवनाची सुरुवात, नवीन वर्षाचा प्रारंभ देवधर्म करून करायचा. म्हणजे जसं तुम्ही आज इथं आलात, ओटी केली, उपहार दाखवला, विडा केला, आरती केली, आता प्रवचन ऐकत आहात, अशा स्वरूपामध्ये करा. देवदेव करून नवीन वर्षाची काय करायची आहे, सुरुवात करायची. हे नवीन वर्ष म्हणजे शालिवाहन शक, मराठी माणसाचं शालिवाहन शक 1947 चालू झालेला आहे आणि आज चैत्र शुद्ध प्रतिपदा आहे. आणि अशा पद्धतीनं गुढीचे संदर्भ लीळाचित्रात आहे. एक शंका आणखीन केली जाते ते बा संभाजी महाराजांचा बलिदान झालं आणि ते शिर घेऊन फिरले म्हणून आपण झेंडे उभारायचे. झेंडा लावा, ज्याला गुढी नाही उभारायची त्यांना झेंडा लावा. स्वरूप फक्त काय आहे, नवीन वर्षाची सुरुवात करणे आहे एका विशिष्ट पद्धतीनं.
झेंड्याला बी कपडा आहे, गुढीला बी कपडा आहे, झेंडा लावा. परंतु संभाजी महाराजांचं शिर त्या घेऊन फिरले म्हणून तेव्हापासूनच गुढीची सुरुवात झाली असं जे काही लोकांनी सांगितलं ते साफ चुकीचं आहे. संभाजी महाराजांच्या अगोदर महाराष्ट्रात गुढी उभारल्या जात होती आणि महानुभाव साहित्यामध्ये गुढीचे संदर्भ आहेत. त्याच्यामुळं गुढी परंपरेला गुढी उभारण्यासाठी कोणी विरोध करू नये. नाही उभारायची तर त्याला झेंडा लावावा, पण उभारण्याला तुम्ही असं म्हणू शकत नाही का ते तुमचं गुढी लावणं चुकीचं आहे म्हणून. कारण गुढी ही संभाजी महाराजांच्या अगोदरचा विषय, लीळाचरित्रात 800 वर्षापूर्वी येऊन गेलेला विषय, साती ग्रंथामध्ये संदर्भ सापडतात. या पद्धतीनं गुढीच्या असणारे संदर्भ, लीळाचित्रामध्ये कुठे गुढ्या उभारल्या गेल्या ते असा आणि आपण विचार केलेला आहे. नवीन वर्षात कितवं आहे याचा विचार केलेला आहे. आणि हे सगळं तुम्ही तुमच्या मुलांना सांगा, घरच्यांना सांगा आणि हळूहळू हळूहळू जनजागृती होऊ द्या. ज्या लोकांमध्ये देवी देवतेचे संदर्भ असतात की जोडले लोकांनी या सणासोबत, ते कळू द्या की तसा काही अर्थ नाही. एवढं तुम्हाला सांगून आजची सेवा या ठिकाणी संपन्न करतो. दंडवत हो. बाबू पब्लिक एकदा जय जयकार करा. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी. दंडवत. चला.